नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मेडिकल फील्ड संबंधित हा व्हिडिओ आहे. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे आपल्यासाठी, भारतीयांसाठी, कारण आपल्याकडे शाकाहारी लोक खूप आहेत आणि आजकाल नवीन जी डाएटची पद्धत आहे, व्हीगन डाएट, किंवा ज्यांना दूध, दुधाचे प्रॉडक्ट्स, ॲनिमल प्रॉडक्ट्स चालत नाहीत, ते घेत नाहीत, कारण त्यांना सहन होत नाहीत, अशा लोकांमध्ये बी ट्वेल्व विटॅमिनची डेफिशियन्सी मोठ्या प्रमाणावर आढळते. नॉनव्हेज खाणाऱ्यांमध्ये देखील याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे, कारण त्याला इतर कारणं देखील आहेत. जरी नॉनव्हेजमधून, फिश प्रॉडक्ट्समधून बी ट्वेल्व मोठ्या प्रमाणावर मिळत असलं तरी अशा लोकांमध्ये इतर कारणांनी बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होऊ शकते. आम्ही इकडे वेस्टर्न कंट्रीजमध्ये मोठ्या प्रमाणावर बी ट्वेल्व डेफिशियन्सी बघतो. मोठ्या प्रमाणात नॉनव्हेज, मिल्क प्रॉडक्ट्स खाऊन देखील इकडे होतं. तर इमॅजिन करा भारतात हे किती कॉमन असणार आहे. तर हे विटॅमिन महत्त्वाचा रोल याचा जो आहे हा ब्रेन फंक्शन, ब्लडमध्ये ज्या रेड ब्लड सेल्स आहेत त्या आणि नर्व्स ज्या असतात आपल्या बॉडीतल्या सगळीकडे, त्याची जी मायलिनची शीत आहे, त्याचं को कोटिंग आहे, हे महत्त्वाचे फंक्शन्स बी ट्वेल्वचे आहेत. प्रत्येक पेशीमध्ये जो डी एन ए असतो त्याच्या प्रोडक्शनमध्ये बी ट्वेल्व लागतं आणि बी ट्वेल्व हे फोलिक ॲसिड नावाचं दुसरं एक जीवनावश्यक घटक आहे, त्याच्यासोबत काम करतं. त्यामुळे एकाची डेफिशियन्सी असेल तर दुसऱ्याचा भरपूर असून काय उपयोग नाही, दोन्ही प्रमाणामध्ये असले पाहिजेत बी ट्वेल्व आणि फोलिक ॲसिड. म्हणून बऱ्याचदा बी ट्वेल्व फोलिक ॲसिड एकत्र रिप्लेसमेंट टॅबलेट सप्लिमेंट्स दिल्या जातात. त्याचे लक्षणं काय आहेत? तर लक्षणं म्हणजे बेसिकली हे ब्लडच्या आर बी सीचं मेन जे घटक आहे त्याचा सेलवॉलचा, आर बी सीचा, तो असल्यामुळे जर रेड ब्लड सेल कमी असेल, हिमोग्लोबिन कमी असेल तर ऑक्सिजन सप्लाय कमी होतो पेरिफेरीला आणि त्यामुळे एनर्जी कमी होते, थक थकवा खूप येतो अनिमियामुळे. सेन्सरी सिम्पटम्स येतात, वेगवेगळ्या प्रकारचे नर्व रिलेटेड सिम्पटम्स, पिन्स आणि निडल्स असे मुंग्या येणे, झणझण्या होणे, बर्निंग होणे, या प्रकारचे सिम्पटम्स. अनस्टेडीनेस वाटतं, पायावर असा उभं राहिलं की बॅलन्स राहत नाही, अनस्टेडी फिलिंग होतं, बॅलन्स इश्यूज. पुन्हा याचा कारण nerve nervous system, spinal cord, brain आणि पेरिफेरल नर्व्स याच्यामध्ये बी ट्वेल्वचा रोल असल्यामुळे होतं. मेमरी अफेक्ट होते, विसरायला होतं, शब्द सुचत नाही, नाव सुचत नाही, आठवण राहत नाही घटनांची. अगेन याचं कारण ब्रेनमधल्या वेगवेगळ्या ज्या प्रोसेसेस आहेत त्याच्यासाठी बी ट्वेल्वचा रोल आहे. ब्रेन फॉग, फोकस करता येत नाही, कॉन्सन्ट्रेशन होत नाही, क्लिअर वाटत नाही हेड, असं वाटतं की काहीतरी असं एक आवरण आलेलं आहे ब्रेनवर, फॉग, ब्रेन फॉग त्याला म्हणतात.
मूड डिप्रेशन, अँझायटी, नर्वसनेस, अत्यंत टोकाचे सायकोलॉजिकल इश्यूज होऊ शकतात ह्याच्यामुळे, कारण बी ट्वेल्व हे वेगवेगळ्या हॉर्मोन्स जे असतात मूडच्यासाठी आवश्यक, त्याला त्याच्या प्रोडक्शनमध्ये त्याचा रोल असतो, नॉरएपिनेफ्रिन, डोपामिन, सिरोटोनिन, आणि मग त्याचं प्रोडक्शन अफेक्ट होतं. आणि ओरल हायजीन हे व्हेरी कॉमन साईन आणि सिम्पटम पण. तोंड येतं, इथे अँगल्सला इथे अशा भेगा पडतात, जीभ स्मूथ होते, पिंक कलर अशी डार्क दिसते, ग्लॉसायटिस त्याला म्हणतात. तर हे सिम्पटम्स आणि साईन्स असतात. याचं निदान अर्थातच क्लिनिकल सस्पिशन, कोणी डाएटमध्ये त्याचं दुधाचे पदार्थ, नॉनव्हेज, मीट, चिकन, फिश, अंडी खात नसेल, ग्रीन लिफी व्हेजिटेबल वगैरे इतर गोष्टी खात नसतील आणि त्याच्यामध्ये हे लक्षणं दिसून आले तर capillary blood count, B twelve आणि फोलिक ॲसिडच्या लेवल्स आणि peripheral blood smear, red blood सेल्सचा size आणि शेप वगैरे सगळं चेक करून मग त्याचं डायग्नोसिस दिलं जातं बी ट्वेल्व डेफिशियन्सीचं. याचे कारणं काय? अर्थातच diet not rich in B twelve. दुसरं म्हणजे हे जे बी ट्वेल्व जे असतं, ही छोटीशी मी डायग्राम इकडे काढली एक्सप्लेन करायला. आपण बी ट्वेल्व कन्झ्युम केलं की स्टमकमध्ये जे ॲसिड असतं त्याच्यामुळे बी ट्वेल्व हे फूडपासून वेगळं होतं, त्या प्रोटीनच्या घटकांपासून डिटॅच होतं आणि मग ते स्ट इथे अन्ननलिकेमध्ये इंट्रिन्सिक फॅक्टर नावाचा एक कॅरियर मॉलिक्यूल असतो, त्याला ते अटॅच होतं आणि तो कॅरियर मॉलिक्यूल त्याला मग आपल्या अन्ननलिकेची जी वाल आहे तिच्यातून क्रॉस करून ब्लडमध्ये घेऊन जातो. आता हे जर ॲसिड जर कमी झालं स्टमकमधलं, आपल्याकडे भरपूर लोक अँटासिड घेतात जगभर, आणि तर अँटासिडमुळे जर ॲसिड कमी झालं तर बी ट्वेल्वचं फूडमधून रिलीज होणं कमी होतं आणि त्यामुळे बी ट्वेल्वची अवेलेबिलिटी कमी होते. म्हणून बऱ्याच वेळा हे ओमेप्राझोल आणि रॅन्टॅक आणि ह्या गोळ्यांवरच्या लोकांना बी ट्वेल्व डेफिशियन्सी होऊ शकते. पुढचं जे कारण आहे ते म्हणजे सिलियाक डिसीज वगैरे असे काही अन्ननलिकेचे आजार ज्याच्यामध्ये ॲब्सॉर्प्शन कमी होतं. पर्निशियस अनिमियामध्ये हा जो इंट्रिन्सिक फॅक्टर जो मी म्हणलो, कॅरियर मॉलिक्यूल जो फूडमधून रिलीज झालेल्या बी ट्वेल्वला क्रॉस करायला मदत करतो, ब्लडमध्ये न्यायला मदत करतो, हा इंट्रिन्सिक फॅक्टर प्रोड्यूस करणाऱ्या ज्या पेशी असतात अन्ननलिकेतल्या त्यांना डिस्ट्रॉय करणारी इम्युनिटीची एक कंडिशन तयार होते, त्याला पर्निशियस अनिमिया म्हणतात. इंट्रिन्सिक फॅक्टर तयार होत नाही, त्यामुळे बी ट्वेल्व ट्रान्सफर होत नाही म्हणून अनिमिया होतो. विशेषतः पन्नाशी साठीनंतर आणि महिलांमध्ये याचं जास्त प्रमाण दिसतं, पण इतरांमध्येही दिसू शकतं. म्हणून कधी जर बी ट्वेल्व डेफिशियन्सी झाली तर पर्निशियस अनिमियाचे पण टेस्ट करून घेतात बऱ्याचदा डॉक्टर लोक, ते महत्त्वाचं आहे, कारण त्या ऑटो अँटीबॉडीज असतील किती बी ट्वेल्वच्या गोळ्या खाल्ल्या तरी ते ॲब्सॉर्ब होणार नाही, त्या केसमध्ये तुम्हाला इंजेक्शन्स द्यावे लागणार.
एज पन्नाशी साठी नंतर ते दिसून येतं. एज जसं वाढतं साठी सत्तरी नंतर, पन्नाशी नाही, कारण एजनुसार अन्ननलिकेचं जे ॲब्सॉर्प्शन आहे ती प्रक्रिया कमी होते, डायजेशन कमी होतं आणि गरज वाढते बी ट्वेल्वची. त्यामुळे वय वाढतं तसं बी ट्वेल्व डेफिशियन्सी वाढते. अल्कोहोलमुळे पुन्हा इथलं ॲसिड कमी होतं स्टमकमधलं, आतली जी म्युकोजल लायनिंग असते अन्ननलिकेची ती डॅमेज होते, त्यामुळे बी ट्वेल्व रिलीज होत नाही. जो काय रिलीज होतो तो डॅमेज झाल्यामुळे ॲब्सॉर्ब होत नाही. तर हे सगळे कारणं आहेत त्याचे. रिप्लेसमेंट जर सिव्हिअर डेफिशियन्सी असेल, अन्ननलिकेचे काही प्रॉब्लेम्स असतील ॲब्सॉर्प्शनशी संबंधित, तर गोळ्या घेऊन उपयोग नाही, याला मंथली इंजेक्शन्स द्यावे लागतात, त्याच्याने फास्ट रिप्लेस होतं. जर डायटरी डेफिशियन्सी असेल, डाएटमध्ये कमी आहे, तर मग गोळ्या घेऊ शकता. जनरली इथे तोंडाच्या जिभेच्या खाली ॲब्सॉर्ब होणाऱ्या गोळ्या ह्या जास्त प्रभावी असतात, जेणेकरून त्या डायरेक्ट ब्लडमध्ये त्या जातात आणि ह्या मार्गे जाणाऱ्या गोळ्या थोड्या कमी प्रभावी असतात. परंतु जर डायटरी डेफिशियन्सी असेल तर शंभर ते दीडशे मायक्रोग्रॅम डेली एवढं सफिशियंट असतं. आणि डाएटमध्ये इनफ आहे परंतु नीट ॲब्सॉर्ब होत नाही, इतर कारणांमुळे जर डेफिशियन्सी असेल तर त्याला तो जास्त डोस लागतो, एक ते दोन मिलीग्राम दिवसाला डोस लागू शकतो, ते डॉक्टर ठरवणार. काही ठिकाणी स्प्रे मिळतात, हे स्प्रे तोंडात सगळे ॲब्सॉर्ब होतात आणि तिथून ब्लडमध्ये डायरेक्ट जातात, ते पोटात जात नाहीत. आता हे रिप्लेसमेंट बी ट्वेल्व आणि फोलिक ॲसिड मग कुठले कुठले फूड आहेत की ते आपण खाल्ले पाहिजेत, तर महत्त्वाचं याच्यात म्हणजे सी फूड, साल्मन, ट्युना, याचे ऑइली फिश असतात, शेल खातात काही लोक, ते शिंपल्यांची भाजी खातात, तर ते महत्त्वाचे आहेत. मीठ, नॉनव्हेजचे प्रॉडक्ट्स आहेत. दुधाचे प्रॉडक्ट्समध्ये दूध, दही, पनीर, चीज याच्यामध्ये बी ट्वेल्व असतं. याच्यासोबतच फोलिक ॲसिड रिच फूड पण खाल्ले पाहिजेत. भरपूर व्हेजिटेरियन्समध्ये फोलिक फोलिक ॲसिड असतं. Green leafy vegetable, broccoli, peas, संत्रा मोसंब्यासारखे फळं, नंतर डाळी, ज्या बी बियांच्या ज्या भाज्या असतात त्या सगळ्या. आणि ज्यांना याच्यातून नॉनव्हेज किंवा मिल्क प्रॉडक्टमधून इनफ मिळू शकत नाही त्यांना फोर्टिफाईड म्हणजे बी ट्वेल्व फोलिक ॲसिड टाकलेले जे अन्न पदार्थ असतात, काही मिल्क असतात, मिल्क प्रॉडक्ट्स असतात किंवा सिरियल्स असतात, तर काही यीस्ट प्रॉडक्ट्स असतात, त्याच्यातून हे रेडीमेड बी ट्वेल्व आणि फोलिक ॲसिडचं सप्लिमेंट मिळू शकतं. रिकव्हरी टाईम काय आहे हे रिप्लेसमेंट सुरू केल्यानंतर? जर माइल्ड डेफिशियन्सी असेल तर आठवड्या दहा दिवसातच तुम्हाला बरं वाटायला लागतं, एनर्जी परत आल्यासारखी वाटते. सिव्हिअर डेफिशियन्सी असेल तर काही महिने त्याला लागू शकतात रिप्लेसमेंटचे. तर हे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं रिप्लेसमेंट, फोलिक ॲसिड हे तुम्ही स्वतः नका घेऊ, तुम्ही डॉक्टरांना दाखवा, डॉक्टरांना जाऊन भेटा आणि त्यांना तपासू द्या की डेफिशियन्सी आहे आणि मग ट्रीटमेंट चालू करा. आपल्याकडे अनेकदा कुठल्याही तपासण्या न करता सरळ सप्लिमेंट्स चालू करतात. त्यामुळे मग काहीच कळत नाही की नेमकं डेफिशियन्सी कशामुळे आहे, डाएटची डेफिशियन्सी आहे की काही अन्ननलिकेचा प्रॉब्लेम आहे, काही इंट्रिन्सिक फॅक्टरचा प्रॉब्लेम आहे, पर्निशियस अनिमिया ज्याला म्हणतो का, किंवा कुठल्या ॲसिडच्या प्रॉब्लेम्समुळे आहेत का, ॲसिड का कमी झालं आहे. तर हे सगळं डॉक्टरांकडून तपासून मग सुरू केलं पाहिजे. परंतु बी ट्वेल्व रिच फूड जे आहे ते खाणं आपल्या हातात आहे, ते तुम्ही खा म्हणजे खाल्लं पाहिजे. आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची जनरली ओव्हरडोस होत नाही, कारण तो वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन असल्यामुळे एक्सेस खाल्लं तर ते लघवी वाटे एक्सक्रीट होऊन जातं. तर असा बी ट्वेल्व महत्त्वाचा आहे आणि एक खूप कॉमन आहे ही डेफिशियन्सी, भारतासारख्या देशातच नाही तर <clears throat> प्रगत वेस्टर्न सोसायटीजमध्ये देखील खूप कॉमन आहे. इतरांना देखील शेअर करा आणि पुन्हा भेटूयात अशा हेल्थ रिलेटेड व्हिडिओजमध्ये पुन्हा. Take care, bye bye.